अखेर वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत आता प्रवेश झालाय. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आज झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सहभागही घेतला. त्यानंतर त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, गटनेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड आणि शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड, ठाकरे गटाचे नेते संजय राऊत अशा सर्व नेत्यांची भेट घेतली. यावेळी काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी आंबेडकर यांना काँग्रेसची वंचित बहुजन आघाडीबाबतची भूमिकाही समजावून सांगितली. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने महाविकास आघाडीची आता तयारी सुरू झाली आहे. सध्या लहान मोठ्या पक्षांना महाविकास आघाडीत सामावून घेतलं जाते. यात मागच्या काही दिवसांपासून वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत सहभाग होण्याबाबतच्या चर्चा सुद्धा सुरू होत्या. काही दिवसांपूर्वी जागा वाटपासंदर्भातील बैठकीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने प्रकाश आंबेडकरांना पत्रही पाठवण्यात आलं होतं. या पत्रावर काँग्रेसकडून नाना पटोले, शरद पवार गटाकडून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि ठाकरे गटाकडून संजय राऊत यांची सही होती. मात्र पटोलेंची सही पाहताच आंबेडकर यांनी पत्रावरच आक्षेप घेतला होता. तर काँग्रेसने कोणासोबत युती करावी याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकारच पटोले यांना नसल्याचं त्यावेळी आंबेडकर यांनी म्हटलं होतं. त्यामुळे या पत्रावरून बराच वाद सुद्धा झाला होता. त्यानंतर धुळ्यातील काँग्रेस बैठकीत काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथाला यांनी हे अधिकार नाना पटोले, बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण यांना असल्याचं सांगितलं. त्यानंतर तीस जानेवारीच्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण सुद्धा देण्यात आलं होतं आणि या बैठकीत वंचितचे प्रतिनिधी सुद्धा सहभागी झाले होते. त्यानंतर मात्र नाना पटोले, जयंत पाटील आणि संजय राऊत यांच्या सहीनिशी वंचितचा महाविकास आघाडीत प्रवेश झाल्याचं पत्र सुद्धा त्यांना देण्यात आलं. मात्र त्यावरही आंबेडकरांनी आक्षेप घेत पटोलेंना अधिकार नसल्याचं म्हटलं होतं. तर वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत समाविष्ट करून घेण्याबाबतचा अधिकार नाना पटोले यांना आहे की नाही याबाबत आम्हाला शंका आहे आणि या पत्रावर सही करण्याचा अधिकार पटोलेंना आहे की नाही हे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने स्पष्ट करावं आणि त्याबाबतचं पत्र आम्हाला द्यावं असं सुद्धा आंबेडकर यांनी म्हटलं होतं. याशिवाय आम्हाला सांगण्यात आलं आहे की बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण हेच वंचितबाबत निर्णय घेणार आहेत. तर जे पत्र आम्हाला देण्यात आले त्यावर पटोलेंची सही आहे, मात्र त्या पत्रावर बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण यांची सही नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा अद्यापही महाविकास आघाडीत समावेश झाला नसल्याचं मानता येणार नाही. मात्र दोन फेब्रुवारीला होणाऱ्या बैठकीत आपण सहभागी होणार असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं होतं.
त्यानंतर आज पटोलेंनी बैठकीनंतर थेट अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात, संजय राऊत, जयंत पाटील अशा सगळ्या प्रमुख नेत्यांशी आंबेडकरांची भेट घालून दिली. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या भेटीत आंबेडकरांची समजूत घालण्यात आली असून त्यांना काही गोष्टींबाबत स्पष्टता सुद्धा आणून देण्यात आली आहे. त्यानंतर आता आंबेडकरांनी महाविकास आघाडीतील प्रवेश मान्य केलाय. आता पहिल्या टप्प्यात किमान समान कार्यक्रम आणि दुसऱ्या टप्प्यात जागा वाटप या मुद्द्यांवर चर्चा होईल असं सुद्धा सांगितलं जाते. तर यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.